नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
ते गाव आजही मला बोलवते. मी आणि माझा चुलत भाऊ राहुल एका अशा गावात पोचलो होतो जे कोणत्याही नकाशावर अस्तित्वात नाही. ते गाव आजही मला बोलवते. ही गोष्ट माझ्या आणि राहुलसोबत खरोखर घडलेली आहे. आम्ही पुण्याहून आंबोली घाटाच्या दिशेने एका रोड ट्रिपवर निघालो होतो. काही गोष्टी आजही स्वप्नासारख्या वाटतात. मी हे फक्त यासाठी सांगतोय कारण ती गोष्ट माझ्या मनात घर करून बसली आहे आणि कदाचित तुम्हालाही ती तितकीच विचित्र आणि अस्वस्थ करणारी वाटेल. ती एक थंडगार सकाळ होती. हिवाळ्याचे दिवस होते आणि सूर्य उगवूनही आकाशाने रात्रीची कातर कात टाकली नव्हती. मी आणि राहुलने अचानकच अंबोलीला जाण्याचा बेत आखला. आम्ही पुण्यात राहतो, जिथे आयुष्य थोडं वेगवान, थोडं गोंगाटाचं आहे. रोड ट्रिप म्हणजे माझ्यासाठी एक सुटका असते. त्या दिवशी आम्ही फक्त शांत हिवाळी सहलीचा विचार केला होता. सकाळी 6च्या सुमारास आम्ही निघालो. आकाश अजूनही निळ्या आणि राखाडी रंगात रंगलेला होता. जणू काही जग अजून पूर्णपणे जागं झालं नव्हतं. मला आठवतंय, आम्ही शहराबाहेरच्या एका हॉटेलवर थांबलो होतो. चहा नाश्ता घेतला, काहीतरी फालतू विषयांवर हसलो. सगळं काही अगदी सामान्य होतं. शांत रस्त्यावर अजूनही बऱ्यापैकी वर्दळ नव्हती. आम्ही एकटे होतो. पण हे सगळं आम्ही घाटात प्रवेश करण्यापूर्वीचं होतं. आंबोलीकडे जाणारा एकच मुख्य रस्ता आहे. तो दऱ्याखोऱ्यातून नागमोडी वळणं घेत वर खाली जातो. दोन्ही बाजूला उंच निष्प्राण झाडं जणू काही धुक्याच्या पलीकडे काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत होती. मला अशी वळणं, हा असा थरार खूप आवडतो. मी त्या दिवशी गाडीतल्या स्क्रीनवर Google Maps लावला होता. मला रस्ते लक्षात राहत नाहीत. राहुल आणि मी दोघांनीही मॅप्सच्या सवयीवर वैतागून दुर्लक्ष केलं होतं, जे नेहमी आम्हाला जलद पर्यायासाठी लहान, अरुंद, ओसाड रस्त्यांवरून घेऊन जायचं.
हा अनुभव सगळ्यांचाच असेल. आणि नेमकं तेच झालं. आमच्या लक्षात आलं की रस्त्यावर एकही गाडी नाहीये, ना पुढे ना मागे. जणू काही आम्ही शांतपणे नकाशावरून घसरलो होतो. पण विचित्र म्हणजे आम्हाला भीती वाटली नाही. उलट तो एकांत, खिडकीतून आत येणारी थंड हवा आणि गाडीत मोठ्या आवाजात सुरू असलेली गाणी, हे सगळं त्या प्रवासाचाच एक भाग वाटत होतं. तोपर्यंत जोपर्यंत ते थांबलं नाही. अचानक गाणी थांबली. नुसती थांबली नाही तर जणू कोणीतरी धारदार सुरीने हवेतून तो आवाज कापून काढला होता. मी गाडी चालवतच राहिलो, पण वेग थोडा कमी केला. पुढे काहीतरी विचित्र दिसत होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना आता घरं होती. पारंपरिक कोकणी घरं, जुनी लाकडी कौलारू छपरांची. काही घरांवर जुन्या दुकानांचे किंवा हॉटेलचे पुसट झालेले फलक होते. बरीच घरं तर कित्येक दशकांपासून तशीच पडून असावीत. लाकूड झिजून राखाडी झालं होतं. खिडक्यांवर धुळीचे थर होते. कुठे दिवा नाही, कुठे जीवनाचा मागमूस नाही. फक्त शांतता. गाणी का बंद केलीस? राहुलने विचारलं. अरे मी नाही केली, मी म्हणालो. मला वाटलं तू केलीस. आम्ही दोघांनीही नॅव्हिगेशन स्क्रीनकडे पाहिलं. त्यावर गाणं सुरू असल्याचं दिसत होतं. मी माझा फोन तपासला, तिथेही तेच, पण आवाज नव्हता, काहीच नव्हता. आणि तेव्हा मला त्या शांततेची खरी जाणीव झाली. ती शांतता सुखद नव्हती, निसर्गाच्या सानिध्यातली नव्हती. नाही, ही शांतता चुकीची होती. ती धारदार होती. जणू तिला कडा होत्या, जणू ती आमचं बोलणं ऐकत होती. मी गाडीचा वेग अजून कमी केला. आता आम्ही कुठे आहोत हे मला कळेनासं झालं होतं. प्रत्येक घर रिकामं दिसत होतं, पण ते शांत निवांत रिकामं नव्हतं, तर घाईघाईत सोडून दिल्यासारखं दिसत होतं. एका घराचा दरवाजा थोडा उघडा होता. समोर एक गंजलेली सायकल निश्चल उभी होती. दुसऱ्या घराचे फिके पडदे वाऱ्याचा मागमूस नसतानाही फडफडत होते. एका क्षणासाठी मला एका सरकत्या दाराआड काहीतरी हलल्याचा भास झाला. जणू काही आमच्यावर तिथून काहीतरी नजर ठेवून होतं.
मी स्टीअरिंग व्हील घट्ट पकडून गाडी पुढे चालवत राहिलो. रस्ता अरुंद नव्हता, पण तो आम्हाला आवळत असल्यासारखा वाटत होता. मी पुन्हा नॅव्हिगेशनकडे पाहिलं. ते अजूनही काम करत होतं. शांतपणे आम्हाला पुढे मार्गदर्शन करत होतं. पण त्यात काहीतरी विचित्र होतं. रस्त्याची रेषा लुकलुकत होती, जशी जुन्या टीव्हीवर येते ना तशी. 300 मीटर नंतर डावीकडे वळा, तो यांत्रिक आवाज म्हणाला. तिथे डावीकडे काहीच नव्हतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला फक्त झाडं होती. ना फाटा, ना पाटी, ना कोणती मोकळी जागा. हे विचित्र आहे, मी कुजबुजलो. मागे वळूया का? पण मागचा रस्ता आता अजूनच काळोखा वाटत होता. जणू काही तिथे कोणीतरी आमची वाटच पाहत होतं, ज्यामुळे मी पुढेच जात राहिलो. ते छोटंसं गाव गरजेपेक्षा जास्त लांब पसरलेलं होतं. घरं पुन्हा पुन्हा तीच येत होती. मी शपथ घेऊन सांगतो, आम्ही तोच उघडा दरवाजा, तोच लाल पडदा, तोच गंजलेला कंदील कमीत कमी 3 वेळा ओलांडला. आधी मला वाटलं माझ्या मनाचा खेळ आहे, पण राहुलच्याही नंतर लक्षात आलं. थांब, तो हळूच म्हणाला, ते हॉटेल आपण आत्ताच नाही का पास केलं? मी मागच्या आरशात पाहिलं. मागचा रस्ता पूर्णपणे काळा होता. घरं नव्हती, प्रकाश नव्हता. फक्त झाडांचा एक रिकामा पट्टा जो सगळं काही गिळंकृत करून टाकत होता. आणि मग नॅव्हिगेशनमध्ये बिघाड झाला. स्क्रीन एकदा दोनदा लुकलुकली, मग पूर्ण पांढरा झाला आणि पुन्हा सुरू झाला. इतका वेळ गायब असलेलं संगीत अचानक गाडीच्या स्पीकरमधून एका उंच कर्कश किंचाळीसारखं वाजलं. कर्र. आम्ही दोघंही किंचाळलो. माझी गाडी रस्त्यावरून जवळजवळ खालीच उतरली होती. आणि मग पुन्हा शांतता. नॅव्हिगेशन पुन्हा सुरू झालं. स्क्रीनवर आता एक पूर्णपणे वेगळा नकाशा होता. त्यावर कोणतीही नावं नव्हती, फक्त काळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर एक पातळ राखाडी रस्ता. ना तलाव, ना डोंगर, ना कोणती खूण. मी अखेर गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि तेव्हा मी ते ऐकलं, पावलांचा आवाज. गाडीच्या अगदी बाहेर गोठलेल्या जमिनीवर हळुवारपणे काहीतरी कुरकुरत होतं. पण जेव्हा आम्ही पाहिलं तेव्हा तिथे कुणीच नव्हतं किंवा काहीच नव्हतं. फक्त ती घरं, शांत, स्तब्ध आणि आमच्याकडे पाहणारी. माझे हात स्टेअरिंगवर थरथरत होते. काय होतं रे? राहुल कुजबुजला. त्याची नजर धुक्यांच्या काचेवर खिळली होती. जणू त्याला कधीही एखादा चेहरा दिसेल अशी भीती वाटत होती. आणि तेव्हाच गाडीच्या छतावर काहीतरी जोरात आदळल्याचा आवाज झाला, ओल्या जड वस्तूचा. आम्ही दोघांनी वर पाहिलं, काहीच नव्हतं. पण त्या आवाजाने आमच्या काळजाचा ठोका चुकला होता. मी ताडकन डोअर लॉकचं बटन दाबलं. चल, राहुलचा आवाज आता ठाम होता. कुठेही घे, पण गाडी चालव, इथे थांबणं धोक्याचं आहे. मी हळूवारपणे गाडी पुन्हा रस्त्यावर आणली. नॅव्हिगेशन पूर्णपणे बंद पडलं होतं. आमचे फोन निष्प्राण झाले होते. सिग्नल नाही, काहीच नाही. फक्त त्या रिकाम्या नकाशावर एक निळा ठिपका जो पुढे पुढे. आणि मग आम्ही तेच घर ओलांडलं. तोच लाल पडदा, तीच तिरकी पाटी, तीच गंजलेली सायकल. मी पुन्हा गाडी थांबवली. नाही, मी कुजबुजलो, आपण चक्रात अडकलोय. पण आपण वळलोच नाही. राहुलचा श्वास जोरजोरात चालला होता. आणि मग मी देवाशपथ सांगतो, एका घरात दिवा लागला. फक्त एका क्षणासाठी. कागदी दाराआड एक मंद पिवळा प्रकाश, आणि त्या प्रकाशात आम्हाला एका माणसाची काळी आकृती स्पष्ट दिसली. ती खिडकीत स्तब्ध उभी होती, आमच्याकडेच पाहत होती. दिवा विझण्यापूर्वी ती आकृती किंचित हलली, जणू तिने आमच्या दिशेने हात हलवला होता. मी ॲक्सिलरेटरवर पाय दाबला आणि आता रस्त्याची पर्वा न करता मी फक्त गाडी चालवत होतो आणि अतिशय वेगाने चालवत होतो. तीच घरं पुन्हा पुन्हा ओलांडली आणि मग काहीतरी नवीन दिसलं. एक बोगदा, जुना, अंधारलेला, जणू वर्षानुवर्ष विसरून गेल्यासारखा. त्याच्या प्रवेशद्वारावर वेली वाढल्या होत्या. वरच्या बाजूला बर्फ जमा होत होता. पण मला पर्वा नव्हती. आम्ही आत शिरलो. ज्या क्षणी आम्ही त्या अंधारातून पलीकडे गेलो, नॅव्हिगेशनमधून एक बीप असा आवाज आला. स्क्रीन पुन्हा जिवंत झाली. गाणं पुन्हा सुरू झालं. तेच उत्साही गाणं त्या भयान शांततेला भेदून सूर्यकिरणांसारखं आलं. मला ते ऐकून रडू कोसळणार होतं. बोगदा लांब नव्हता. जेव्हा आम्ही दुसऱ्या बाजूला बाहेर आलो तेव्हा सगळं काही सामान्य दिसत होतं. आकाशात ढगांमागून निळाई डोकावत होती. रस्त्यावर इतर गाड्या होत्या. पुढे एक बस होती. मी राहुलकडे पाहिलं, तो पांढरा फटक पडला होता. ते खरं होतं का? त्याने हळूच विचारलं.
मला काय उत्तर द्यावं हे कळलंच नाही. जेव्हा आम्ही अखेर तलावाजवळ पोहोचलो आणि श्वास घेण्यासाठी थांबलो, तेव्हा मी माझ्या फोनमधील नकाशाची हिस्ट्री तपासली. आम्ही घेतलेल्या रस्त्याची कोणतीही नोंद नव्हती. त्या गावाचा कोणताही मागमूस नव्हता. तो बोगदा नव्हता. काहीच नव्हतं. जणू काही आम्ही तिथे कधी गेलोच नव्हतो. आम्ही परतल्यावर कोणालाच काही सांगितलं नाही. कदाचित आम्हाला ते समजून सांगता आलं नसतं, पण ते घडलं होतं खरं. ती भयान शांतता, ते बिघडलेलं नॅव्हिगेशन, ते शांत ओसाड गाव, ती पावलं, तो चक्रात फिरवणारा रस्ता आणि तो नकाशावर नसलेला बोगदा. सर्वात वाईट गोष्ट ही आहे की आम्हाला ते गाव पुन्हा कधीच सापडलं नाही. मी आणि राहुल अनेकदा आंबोलीला परत गेलो आहोत. मी एकटाही गेलोय, यादृच्छिक वळणं सुद्धा घेतली आहेत, विचित्र पर्यायी मार्गसुद्धा स्वीकारले आहेत. पण ते गाव, तो रस्ता नाहीसा झालाय. जणू तो कधी अस्तित्वातच नव्हता. तरीही मला माहीत आहे की तो होता. आम्ही तिथे गेलो होतो. आणि कधीकधी जेव्हा मी एकटाच शांत डोंगराळ रस्त्यावरून गाडी चालवत असतो, तेव्हा गाडीचा रेडिओ अचानक खरखरतो आणि मग फक्त एका क्षणासाठी GPS हळुवारपणे म्हणतो, डावीकडे वळा. जणू त्या हरवलेल्या गावाची कुजबूज मला परत बोलवत आहे. मी कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी तो आवाज मनात रेंगाळतोय. जणू काही ते ठिकाण अजूनही तिथेच आहे. मी ते पुन्हा शोधण्याची वाट पाहतोय.